नमस्कार मी मनीष जोशी तुम्ही पाहत आहात युवाध्येय अॅबेकस इंटरनॅशनल परीक्षेमध्ये आयस्किल अकॅडमीच्या विद्यार्थ्याचे घवघवीत यश दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस मुंबई येथून ला झालेल्या ऑनलाईन अॅबेकस इंटरनॅशनल परीक्षेमध्ये आय स्किल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे या परीक्षेमध्ये एक्कावन्न विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता आय स्किल अकॅडमीचे विद्यार्थी बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार वर्ग करणे वर्गमूळ काढणे घन करणे घनमूळ काढणे कोणताही पाढा बनवणे तसेच दशांश चिन्हातील बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार यासारख्या गणितीय क्रिया काही सेकंदात करतात अगदी कॅल्क्युलेटरपेक्षा जलदगतीनं करतात या परीक्षेमध्ये कौस्तुभ बामदाळे वामिका शुक्ला माहेश्वरी थोरात सुयोग सुपेकर मनस्वी पठाडे आर्या शिंदे वेद जाधव खुशिका फापाळे स्वरा उगले समृद्धी गोरडे ईश्वरी सदाकाळ अन्वित टोपे आरुषी दिघे श्रेया शेंगाळ क्षितिज नवले अर्पिता घवाणे निधी डापसे समृद्धी भुजबळ सार्थक गोरडे साईश मोरे अवनी रनाते विद्या अभंग शिवराज मंडलिक वेदांत मंडलिक या चोवीस विद्यार्थ्यांना मिळाली जागतिक पातळीवर चॅम्पियनशिप तसेच आरोही माने ओवी हासे विराज फरगडे काव्या महाजन उत्कर्ष शिंदे ऋतुराज कुरे कुणाल सोनवणे मनवा ननवरे आरोही शिंगाडे प्रणम्य शेळके कृष्णा बडधे शिवराज जाधव प्रिन्स सिंग कृष्णा पारधी रुद्रा काळे श्रेयस राऊत आराध्या पाडेकर ओ कानवडे संस्कार जाधव स्वरूप बागुल तनुजा बागुल स्वरा बोरकर आयुष जगताप गौरव रनाते आरोही लंके या पंचवीस विद्यार्थ्यांनी जागतिक पातळीवर दुसरा क्रमांक मिळवत भारताचं नाव उज्ज्वल केलं तसेच सायरा शिंदे विद्यार्थी ठरल्या जागतिक पातळीवर तृतीय आणि ज्ञानेश्वरी गाडेकर बक्षीस मिळवलं या परीक्षेमध्ये भारताव्यतिरिक्त युएसए यू ए नेदरलँड सिंगापूरसह अनेक देशातील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता या परीक्षेचे स्वरूप म्हणजे साठ मार्कांचा सा पेपर सोडवण्यासाठी बारा मिनिटं इतका वेळ होता मात्र आयस्किल अकॅडमीच्या काही विद्यार्थ्यांनी अडीच मिनिटात पेपर सोडवून घऊघवीत यश मिळवलं आयस्किल अकॅडमीचे संचालक श्री तनुष पठाडे सर आणि संचालिका प्रियंका पठाडे मॅडम यांचे विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन लाभले आयस्किल अॅबॅग्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक वितरण समारंभ रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडला यावेळी अध्यक्षस्थानी माननीय मुख्याध्यापक माननीय श्री दिलीप उदमले सर तसेच प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक माननीय श्री बाळकृष्ण महाजन सर आणि प्रसिद्ध व्यंगचित्रकार माननीय श्री अरविंद गाडेकर उपस्थित होते कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुनील सातपुतेसर यांनी केले